नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजचा हा व्हिडिओचा विषय जो आहे तर तो सामान्य नाही आहे, कारण की आज आपण अशा एका विषयाबद्दल बोलणार आहोत ज्या विषयामुळे, ज्या दिवसामुळे आपलं संपूर्ण पुढचं वर्ष जे आहे तर ते अवलंबून असतं, जो तुमच्या पुढील संपूर्ण वर्षाचं नशीब जे आहे तर तो ते ठरवतो. तुम्हाला माहीत आहे का की काही लोक का कितीही मेहनत केली तरी पुढे जात नाहीत, काहीही घरात पैसा टिकत नाही, शांतता राहत नाही. काही लोक दरवर्षी तेच दुःख का अनुभवतात? कारण की अनेक वेळा सण साजरे होतात पण त्यामागचं महत्त्व, त्याचे नियम जे आहेत ते पाळले जात नाहीत. तर मित्रांनो, मकर संक्रांतीच्या आधी येणारा सण, येणारा दिवस भोगी हा केवळ जुनी भांडी, लाकडं जाण्याचा दिवस नाही आहे. भोगी म्हणजे जुनं जाणं दुःख, जुनी नकारात्मकता जाणं, जुनी दारिद्र्याची ऊर्जा जाणं. आमच्या आजी सांगायच्या की भोगीच्या दिवशी घरात जी हवा असते तीच हवा वर्षभर घरामध्ये राहते पुढील. आणि म्हणूनच भोगीला भांडण, राग, वादविवाद, वाईट शब्द, शिळं अन्न हे सगळं टाळलं जातं, कारण की हे सगळं टाळायला सांगितलेलं आहे शास्त्रानुसार, पूर्वजांनी. पण आज आपण काय करतोय, आज काय होतंय? भोगीची आग फक्त फोटोसाठी, पोटासाठी. नियम माहिती नसताना अन्न, प्लास्टिक जाणं, दिवसभर राग, चिडचिड आणि मग लोक म्हणतात की नशीब साथ देत नाही. भोगी हा सूर्य बदलण्याचा संकेत आहे. या दिवशी सूर्य आपली दिशा जी आहे तर तो बदलतो आणि निसर्गाभोवती जर आपण स्वतःला बदललो नाही तर निसर्ग आपल्याला बदलायला भाग पाडतो. त्यामुळे सूर्याच्या उत्तरायणचा हा दिवस म्हणजे भोगी आहे. तर कारण की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की भोगीच्या दिवशी एक छोटीशी सवय जी लक्ष्मी खेचते. भोगीला खायला जाणारं अन्न पुढील बारा महिने शरीर टिकवतं, त्याचा परिणाम शरीरावरती होत असतो. महिलांनी केलेली एक चूक जी घरातील सुख हिरावून घेते. भोगीची आग योग्य प्रकारे पेटवली नाही तर काय होतं? भोगीच्या दिवशी काय अजिबात करू नये जे नव्याण्णव टक्के लोकां करतात. तर हा व्हिडिओ केवळ ऐकण्यासाठी नाही आहे, तर आयुष्यात उतरवण्यासाठी आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की ऐका, नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूयात. भोगी दोन हजार सव्वीस. भोगी म्हणजे काय? भोगी शब्दाचा अर्थ जो आहे तो म्हणजे भोगी म्हणजे जुनं, निष्पाप, निरुपयोगी. भोगी म्हणजे जुन्या गोष्टींचा त्याग. धार्मिक महत्त्व असं आहे. आणि सूर्य उत्तरायणच्या आधीचा दिवस, शेवटचा दिवस, अग्निदेवतेला नमस्कार, नकारात्मकता ऊर्जा जी आहे तो जाळण्याचा दिवस. आध्यात्मिक याचा अर्थ जुन्या आठवणी, वाईट सवयी, वाईट विचार हे सगळं सोडण्याचा दिवस. भोगी दोन हजार सव्वीस. तर यावेळेसची भोगी जी आहे तर ती कधी आहे? तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी दरवर्षी जी आहे ती भोगी साजरी केली जाते. तर पहाटेपासून संध्याकाळपर्यंत विशेष महत्त्व असतं. भोगीचा मुहूर्त, स्नान वेळ, होम हवन हे वेळ समजावून, वेळ जाणून सगळं वेळेमध्ये केलं पाहिजे. तर भोगीच्या दिवशी काय करावे? भोगीच्या दिवशी पहाटे लवकर उठावे. ब्रह्ममुहूर्त जो आहे तर तो महत्त्वाचा असतो. सूर्यदेवाचे दर्शन घ्यावे. स्नान करताना तिळाचे तेल, उटणे, गरम पाणी किंवा हिवाळ्यामध्ये हे सगळ्या गोष्टी त्वचेचं संरक्षण करतात, त्यामुळे हे वापरावे स्नान करताना. भोगीची होळी, भोगीची जी आग आहे तर त्यामध्ये काय जाळायचं आहे? वाळलेली लाकडं, जुनं फर्निचर, प्लास्टिक त्यामध्ये अजिबात जाळू नका. यांनी घरातील जी नकारात्मकता आहे ती नष्ट होते होळीच्या आगमुळे. भोगीला दान करायच्या आहेत काही गोष्टी, काही वस्तू, उबदार कपडे तुम्ही करू शकता, धान्य, तिळगुळ हे केल्याने दान लक्ष्मी जी आहे तर ती स्थिर राहते.
घर स्वच्छ ठेवायचं आहे. जुनी भांडी, फाटलेली कपडे, न वापरण्यात ठेवलेली वस्तू भोगीला घराच्या बाहेर टाकायची आहेत. भोगीला घर मोकळं केल्याशिवाय लक्ष्मी जी आहे ती येत नाही. त्यामुळे भोगीच्या दिवशी घर मोकळं स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे. भोगीच्या दिवशी काय करू नये? तर भोगीला भांडण करू नयेत, राग वाद, घरात कुठलाही कलह कलेश जो आहे तर तो करू करू नये, खोटं बोलू नये, यामुळे अग्नी साक्षी असते. उरलेला शिळं अन्न जे आहे ते देखील खाऊ नये. बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की उरलेलं शिळं अन्न खाल्लं जातं, पण भोगीच्या दिवशी ते टाळू टाळावे, पाप मानलं जातं ते. तर आरोग्यास हानिकारक देखील असतं. केस नखे कापू नयेत, आयुष्याची ऊर्जा जी आहे ती कमी होते. भोगीच्या दिवशी अन्न खाण्याचे पण नियम आहेत. तर काय खावं? ज्वारी, बाजरी, तीळ, भाजीपाला, उष्ण पदार्थ जे आहेत तर ते खावे. आणि काय खाऊ नये तर त्यामध्ये कांदा, लसूण, मांसाहार, आंबट पदार्थ. हे भोगीचं अन्न जे आहे तर ते पुढील वर्षाची तब्येत जी आपली कशी असणार हे ठरवतं. भोगीच्या दिवशी महिलांनी खास नियम पाळायचे आहेत. तर भोगीच्या दिवशी महिलांनी, विवाहित स्त्रियांनी, मुलींनी किंवा गृहिणींनी ओवाळणी, केस जे आहेत तर ते मोकळे ठेवायचे नाही आहेत आणि काळे कपडे जे आहेत तर ते देखील परिधान करायचे नाही आहेत. हे गोष्टी टाळल्या पाहिजेत महिलांनी. भोगी जी आहे तर ती थंडीतील विषाणू जे आहे ते जाते. थंडीतील जीवाणू होळीमुळे वातावरण जे आहे ते शुद्ध होतं. सूर्य बदलण्याचा हा परिणाम दिसून येतो. तर भोगीला घर बंद ठेवलं तर काय? भोगीची आग विझू नये का? भोगीला अन्न सांडल्यास काय होतं? तर हे सगळं तुम्ही जर इथपर्यंत हा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला समजलं असेल की केवळ ही एक माहिती नाही आहे, तर ही एक मोठी चूक टाळायची आहे. तर भोगी आपल्याला एकच गोष्ट शिकवतो, जे जुनं सोडत नाही त्यांच्या आयुष्यात नवीन येत नाही.
त्यामुळे जुन्या गोष्टी ज्या आहेत त्या जाळायच्या आहेत आणि एक नवीन सुरुवात करायची आहे. आज आपण पाहिलं की भोगीच्या दिवशी अन्न का पवित्र असतं, भोगीची आग का महत्त्वाची आहे आणि महिलांच्या सवयी कशा घराचं नशीब जे आहे तर त्या ठरवतात. एक छोटीशी चूक कशी मोठं दारिद्र्य आणू शकते. त्यामुळे घरात लक्ष्मी टिकत नाही म्हणताना आपण कधी विचार केला आहे का की घरामध्ये लक्ष्मी जी आहे तर ती का टिकत नाही? आपण सण योग्य पद्धतीने साजरे करतो का? कारण की प्रत्येक सणाच्या मागे काही नियम आणि महत्त्व आहे. तर मित्रांनो, भोगी म्हणजे भीती नाही आहे, भोगी म्हणजे संधी आहे नकारात्मकता जाण्याची, राग सोडण्याची, जुने दुःख विसरण्याची, आयुष्य नव्याने सुरू करण्याचे. तर त्यामुळे भोगीच्या दिवशी सगळ्या गोष्टी जाळून जुन्या नवीन गोष्टीची सुरुवात करायची. आज जर तुम्ही भोगीला राग टाळलात, घर स्वच्छ ठेवलात, योग्य अन्न खाल्लात आणि देवाचे आभार मानले तर लक्षात ठेवा, तुमचं पुढील वर्ष हलकं, सुखाचं आणि स्थिर नक्कीच जाईल. आजी म्हणायच्या, भोगीला घर हसत असेल तर वर्षभर देव हसवतो. हा व्हिडिओ तुमच्या आईवडिलांपर्यंत, घरातील महिलांपर्यंत आणि ज्या व्यक्ती अडचणीमध्ये आहेत तर त्यांना ही जर तुम्हाला माहिती उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ जरूर पाठवा, जरूर शेअर करा. भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपण लवकरच भेटूया अशाच काही उपयुक्त माहितीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.